विसर्जन करण्यासाठी निघालेल्या मूर्तीजवळ आहेत या ठिकाणी हायटेन्शन वायरमधून लागून 5 लोक गंभीर जखमी झाल्याचं धक्कादायक घटना घडली. यामध्ये एका मुलावर दुर्दैवी आहे मृत्यू झाली आहे, इतर 4 लोक आहेत जखमी जे आहेत रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. आपण प्रत्यक्षदर्शी किंवा त्या मंडळाचे जे गणपती निघाले ते आपल्यासोबत आहेत. काय झाला होता नेमकी, कसा हा घटना घडला?
लीनू करके लड़का था, वो है ना ट्रॉली है ना नीचे रहा था। उतने में है ना वो जो वायर है, वो वायर है ना वो मूर्ति के है ना यहाँ पे आई और वो पूरा वायर है ना करंट है ना ट्रॉली पे उतर गया, वो खींच रहा था। उसी में वो बेहोश हो गया। बेहोश होने के बाद में और लोग उसको ये पैरामाउंट लेके गए, पैरामाउंट से फिर कॉलेज।
नक्कीच आपण पाहिलं तर तुम्ही पण यापूर्वी तक्रार दिला होता, बऱ्याच प्रमाणात यापूर्वी सुद्धा घटना घडली होती. मात्र आता रात्रीच्या परिस्थिती पाहिलं, गणपती विसर्जनासाठी निघाली मात्र ट्रॉलीमध्ये कशा पद्धतीने एकंदर घटना घडल्या, तुम्हाला काय वाटतं?
आता त्याचं सर्वप्रथम गणपती आले की हे परमिशन घ्या, ते परमिशन घ्या, इथं विसर्जन करायचं नाही, तिथं विसर्जन करायचं नाही, प्रदूषण होतो, हे सगळे नाटकं प्रशासन आणि सरकारचे असतात. परंतु आम्ही जेव्हा परमिशन घेतो तेव्हा आम्ही लिहितो की आमची मूर्ती 16 फुटाची आहे, 20 फुटाची, आम्ही सगळे परमिशनमध्ये लिहितो. तर त्यांनाही माहीत असलं पाहिजे ना की हे जे वायर आहे त्यांची हाईट किती आहे, ते कुणी बघत नाही. ह्या स्पॉटवरती ह्याच्या अगोदर इथंच कुठंतरी एक वायर होता ह्याच लाईनमध्ये, ह्या स्पॉटवर एक दोन माणसं गोणी काहीतरी ताडपत्रीचा काहीतरी करत होते पावसाच्या अगोदर, ते दोन लोकांना शॉर्ट लागला, त्यांचं निधन झालं. त्याच्या अगोदर इथंच कुठंतरी त्याच वायरामुळे, हे जे हाय टेन्शन वाईट आहे वायर आहे, त्याच वायरमुळे एक पोराचं तुम्ही बघू शकता हात बघा, हे मुलगा खेळत होता टेरेसवर. आता तुम्ही बघा कशी परिस्थिती, एवढ्याच परिसरमध्ये हे सगळे घटना घडत आहे. असं नाही की 1 किलो 2 किलोमीटर लांब आहे. पण माझं म्हणणं असं आहे की तुम्ही का बघत नाही? टाटा पॉवरची जबाबदारी होती की भाई गणपतीची मूर्त्या जाणार आहेत, सगळे मोठ्या मोठ्या त्यांचे वायर मूर्ती असतात, आपली वायर किती हाईटवर आहे रोडवर ते त्यांनी चेक केलं पाहिजे. कारण 11,000 वोल्टचे मला वाटतंय 11,000 म्हणजे काय, तुम्ही हा जो वायर आहे त्याच्या 5 फूट खाली असणार तरी पण तो खेचून घेतो, एवढा त्याच्यात पॉवर आहे. तर काहीतरी हाय टेन्शन वायर आहे त्यांचे, तर ह्या लोकांनी काहीतरी सुविधा केली पाहिजे. परंतु कसं आहे, कुणाला कुणाची फिकर नाहीये, तुम्ही मरा तुम्ही जिवंत राहा, काही घेणं देणं नाहीये. आता एक मुलगा गेला, त्याचा कोणच नाही ना भाऊ ना त्याचे लग्न झाले, आईचा फक्त एक मुलगा आहे, आता त्याचा कोण? 4 पोरं पॅरामाऊंटमध्ये बिमार ॲडमिट आहेत, त्यांची पण क्रिटिकल सिच्युएशन आहे एकाच मुलगाची. पण म्हणजे काय 50-50 लोक मेल्यानंतरच तुम्ही काय करणार आहे का तिथे?
यासाठी काय पाठपुरावा केलात का किंवा काय कारवाईची मागणी, कोणावर कारवाईची मागणी?
नाही, कारवाई आम्ही सिनियर साहेबांना आता भेटले, सगळे सिनियर साहेबांना सांगितलं तुम्ही सकाळी या.
टाटा पॉवरवर FIR झाली पाहिजे आणि कॉम्पन्सेशन म्हणून त्याची आईला भरणपोषण भेटलं पाहिजे. आमचं एवढं म्हणणं आहे. जर तुम्ही नाही दिलं तर आम्ही ना टाटा पॉवरचे ऑफिस फोडून टाकणार, कारण हे तुम्ही जेपर्यंत त्यांना दंड आणि सजा दोन्ही भेटली पाहिजे त्यांना, ते भेटणार नाही तेपर्यंत अशी लापरवाही चालू राहणार आणि लोक मरत राहणार.
नक्कीच आपण पाहिलं तर ट्रॉली होती जी गणपती मंडळाला गणपती बाप्पाला घेऊन मूर्तीला घेऊन निघाली होती, मात्र त्या ट्रॉलीमध्ये हायटेन्शन वायरचं जे आहे ते शॉक लागला आणि ते ट्रॉली खेचणारे आहेत तिघे चार ते पाच मुलं आहेत, या शॉक लागून गंभीर जखमी झाले. यातून एकाचा दुर्दैवी मृत्यू झाले, तर चार जे इतर जखमी आहेत त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मात्र या ठिकाणी स्थानिकांचं म्हणणं आहे टाटा पॉवरचे जो हा कनेक्शन आहे, ते जो वायर आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल नाही तर आंदोलन किंवा इतर त्यांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी केली आहे. कॅमेरामॅन कुणालसोबत सत्यम सिंग, ABP माझा, मुंबई.